स्वागत आहे आपल्या मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टमध्ये. आज आपल्या पॉडकास्टला भेट दिली महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालणारे, इंस्टाग्रामवरती ट्रेंडिंग असणारा एक गायक ऋतीक गंगावणे. ऋतीक, तुझं मनातले बोल या मराठी यूट्यूब पॉडकास्टमध्ये मी मनापासून स्वागत करतो. कसं एकंदरीत हे आमचं वातावरण कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं, एकदम असं स्वतःच्या घरात आल्यासारखं वाटलं मला.
हां,
छान मस्त वाटतंय.
धन्यवाद. कसं तू ह्या गायकीकडे कसं वळला गेलास पूर्णपणे?
काय पारंपरिक आहे. आजोबा शाहीर होते माझे,
हां,
काका शाहीर होते, दगडू शाहीर गंगावणे.
अरे बापरे. हां
नंतर माझी आई, तिचाही गोड सुरेल गळा, तिच्या पोटी मी जन्म घेतला तर होता.
हां, <laughs> छान. नाही, तू काकांचं आणि आजोबांचं नाव घेतलंस, पण मला त्यांचं शाहीर होते म्हणल्यानंतर त्यांचं काहीतरी ऐकवलं तर बरं होईल आजोबांसाठी आणि काकांसाठी.
काकांचा ऐकवतो.
बरं,
तरुणपणाच्या मानसा, तरुणपणाच्या मानसा उचल पावले पुढे, तरुणपणाच्या मानसा उचल पावले पुढे, गर्वाभिमान नसावा त्याचा पडल अंधार, गर्वाभिमान नसावा त्याचा पडल अंधार, तरुणपणाच्या मानसा उचल पावले पुढे.
great great great, <laughs> hats off तुला, खरंच ग्रेट गायलंस तू. कसं तुझं शिक्षण कसं झालं ह्या लहानपणी कसं गेलं तुझं एकंदरीत?
खूप छान. फक्त की कोणासोबत खेळलो नाही, दंगामस्ती नाही, शांत, लहानपणापासून एकदम शांत असा फक्त.
का असं का?
आणि फॅमिलीचं पण असं म्हणणं होतं की हा रागीट का नाही आहे, असा भिडून का नाही आहे, तर मी एकदम असा शांत, फक्त मी असा दम फक्त माझ्या गाण्यातूनच दाखवतो, आवाजातून.
हां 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 हां, एवढंच. कसं तू सिंगिंगचं शिक्षण कुठून घेतलं, गायकीचं, किंवा तो शाळा झाली असेल, कॉलेज झाले असेल, हे कुठून शिक्षण घेतलं, कसं काय एकंदरीत तुझं?
कॉलेज वायसीला गेलं.
वरती म्हणजे फलटणमध्येच.
हां हां, फलटणमध्ये.
आणि सिंगिंग ह्या गाण्याच्या क्षेत्राचं शिक्षण कुठून घेतलंस तू काय?
ते असंच असं आई रिहर्सल लहान असताना 3-4 वर्षाचा असताना स्वतः माझी मम्मी मला असं ते हे असं असं गा, असं सुरात मला असं सांगायचे, माझे काका सांगायचे शाहीर.
रिहर्सल करून? हां.
त्यांच्यामुळे मग नंतर मग एक आवाज ऐकला, तो आवाज होता आदर्श शिंदे.
कोणाचा? अरे बापरे.
हां, मग तो आवाज ऐकल्यानंतर आणि असं असं घरात पण बोलायचं की ही अशीच धून आहे आणि असंच मग त्यांच्या गळ्यातून जसं ते गातात, जसं ते तशीच रिहर्सल.
कुठलं आदर्श शिंदेचं आवडतं गाणं कुठलं आहे किंवा काय तुला काय आवडतं आदर्श शिंदे बाबतीत?
त्यांचं सगळंच काय आवडतं, सगळ्या गाण्याची स्टाईल. आणि असं होतं की लोक म्हणतात की त्यांचंच तुझ्यात उतरलेलं आहे सगळं.
आम्ही पण म्हणतो
<laughs> तर त्यांचं गाणं स्टार्ट जिथून व्हायरल झालं सगळं असं.
एखादं. हां,
हो उजळून सार हिरहाच चांदन, काही उमगनाज मैतराच वागन, कारजळ तुझ्या जीवा उगा तुझ्या पायी, तुझ्या ना जीव लग मला कुणी नाही, कुठं गेला कसा कुणा सांगर, फेडू कसा मैतरीचा पांगर, कुण्या रागान केला या गातर, फुक्या सपनात जागती या रातर, खेळ तुया खेळ असा मैतर.
असं खरंच असं वाटतं तुला ऐकत बसावं माहिती आहे काय, एवढं great तुझा आवाज आणि ते सूर लावतोयस ना जबरदस्त.
Thank you,
शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला तर पहिल्यांदा तर.
thank you.
पण तुला हा इंस्टाग्राम प्रेम आणि इंस्टाग्रामचा जो ट्रेंडिंगमध्ये तुझा व्हॉइस आला, हे कुठून आला? ह्या गाण्यामुळे आला? हे गाणं कुठे शूट झालं आणि कसं शूट झालं होतं, तू कशी रील्स टाकली होती ते पण कळेल का मला?
झालं असं की मी झोपलेलो
हां,
होतो आणि मला आमचा टायमिंग झाला की असं माझा एक मित्र आहे,
बरं.
तर आदर्श पवार नाव त्याचं, आणि वेळ झाला की तो बरोबर कट्टो त्या टाईमवर मला कॉल करणार.
अरे वा. हां हां.
आणि असं झालं की तो तिथे होता कॉलेजवर आणि ते बोलले की तुझ्यासोबत सिंगर असतो, तो कुठे आहे काय, तो घरी आहे असं त्याने सांगितलं, घरी आहे.
बरं.
तर मी झोपलेलो होतो आणि त्यांना कॉल करून मला स्वतः बोलवलं तिकडे. आणि ते कॉल करून बोलवल्यानंतर मग असं सगळा असा ग्रुप त्यांचा असा बसलेला आणि मला काही माहीत नव्हतं.
हां.
तर मोठं मोठं सरप्राईज त्या मित्राकडून स्टार्ट तिथून आणि माझं इथपर्यंत पोचण्याचं
बरं. हां.
एक बोलू शकतो ना की हां, त्याला जातं 100%, 100% त्या मित्राला जातं, माझ्या भावाला.
श्रेय. किती किती महत्त्व देतोस तू आदर्श पवारला? किती म्हणजे कोण आहे मित्र तुझा तो, असं काय समजतोस तू त्याला तुझ्या लाईफमध्ये?
एक मित्र, एक भाऊच, एक भाऊच दुसरा. कारण की काही असतात गोष्टी, मला प्रमोट जास्तीत जास्त तर त्यानेच केलं.
बर.
माझं प्रमोशन, ऋतिक गंगावण्याचं प्रमोशन फक्त त्यानेच केलं स्टार्टला आणि त्याच्यामुळेच एवढा पुढे आलो. ते गाणं नसतं झालं तर आयुष्यात एवढा तरी, आता एवढ्या कमी याच्यात तरी एवढा पुढे नसतो आलो मी. पण हे श्रेय त्याला जातं 100%.
नाही, एकंदरीत असं पण आहे ना की फेम भेटल्यानंतर मग कसं वाटतं तुला, म्हणजे असं सोशल मीडियावरती एवढा तुझा ट्रेंडमध्ये व्हॉइस आला, तुला लोकांचे DM आले, मेसेज आले, कसं वाटतं?
खूप खूप छान.
हां
आणि कमी दिवसात हे झालं, खूप लोकांनी डोक्यावर घेतलं, उचलून घेतलं, खूप छान वाटतं त्याबद्दल.
हां हां
आणि खूपच लोकं प्रेम करतात गायकीवर आणि असंच लोकांनी भरभरून कायम प्रेम द्यावं.
खूप. नाही, मला ऋतीक गंगावणे कुठून येतो हे लोकांना माहीत नाही आत्तापर्यंत. मी प्रेक्षकांना सांगायचं तर तू तुझ्या तोंडनं सांगितलं तर बरं होईल. तू कुठून येतोस, तू कुठल्या जिल्ह्यातून येतोस किंवा कुठल्या गावातून येतोस असं?
मी आपली राजधानी सातारा जिल्हा फलटण तालुक्यातून मी आहे.
ग्रेट. आणि आदर्श शिंदे सरांचं तू नाव घेतलंस आणि त्यांचं एक आत्ता song पण ऐकवलंस, पुन्हा अजून एक दुसरं पण आहे की जे सोशल मीडियावरती पूर्ण धुमाकूळ घातले पाठीमागच्या 4-5 महिन्यापासून पूर्ण धुमाकूळ घातला होता, प्रत्येकाच्या अकाउंटवरती एक तरी रील होतीच होती ती. तर ते कुठलं गाणं होतं आणि काय होतं ते आम्हाला थोडंसं ऐकवशील का? ते ऐकलं तर अजून आम्हाला बरून येईल थोडंसं.
हे नदीचा नखरा नवारी साडी पदर डोक्यावर, डोईला कुंकू गालावर खळी आली मोक्यावर, वेणीत घाली गजरा अन लाली ओठावर, तुझ्या नावानं खुले माझ्या काळजाच पान, माझं पिल्लू माझी जान, माझं पिल्लू माझी जान, पिल्लू माझी जान, माझं पिल्लू माझी जान.
तू गळा कशाने साफ करतोस ते पहिले ते सांग. <laughs> ते कसा साफ कसा करतोस यार, एवढा आवाज म्हणजे जबरदस्त आहे.
नाही, आहे ते आहे.
आणि या गाण्यावरती म्हणजे तुझ्या ज्या व्हॉइसवरती त्या ह्या कमीत कमी किती रील्स बनल्या होत्या आठवतंय का? एखादा आकडा आठवतोय का? ट्रेंडमध्ये होतास म्हणून विचारलं मी.
एक 80-90 हजार तरी नक्कीच.
आणि स्वतः गौतमी पाटीलनं पण त्याच्यावरती रील्स बनवली होती, माझ्या बघण्यात आलेली आहे ती रील. ग्रेट. कसं बघतोस तू ह्या संगीत गायकीकडे पुढे आयुष्य कसं?
खूप खूप माझं प्रेमच, पहिलं प्रेम माझं गायकी.
गायकीवर खूप, संगीतावर खूप प्रेम माझं आणि त्या प्रेमामुळेच हा एवढा गोडवा बाहेर येतो, तो शांतपणा त्याच्यामुळेच, गायकीमुळेच खूप प्रेम आहे गायकीवर.
मी तुला असं पाहतोय मी की तू अजून पुढे जा किंवा अजून मोठा हो, पण आत्तापर्यंत तू तुझ्या आयुष्यामध्ये किती अल्बम्स केले जेव्हापासून तुला फेम भेटलं आहे, song किती केले, गाणे किती गायलीस तू, काय एकंदरीत आकडा असेल?
एक 20 अल्बम झालेत आता 2 महिन्यातच 20.
आणि एखादा, अरे बापरे, फक्त 2 महिन्यामध्ये 20.
हो, 20 अल्बम.
ग्रेट. एखादा आठवतोय का असं आत्ता महाराष्ट्रामध्ये आहे तुझा सुपरहिट झालेला, मग आम्हाला समजेल का?
माझी परी जणू तू, सुंदरी जणू तू, ह्याच्या पुढे काय बोलू ग, आणि तुझी एक झलक पाहता पाखरा, फॅन झालो ग तुझा मी फॅन झालो ग, तुझी एक झलक पाहता पाखरा, फॅन झालो ग तुझा मी फॅन झालो ग.
<laughs> पागल.
अरे वा, thank you.
Great great great. हां, पण कोणासोबत काम केलेस तू आत्तापर्यंत एवढे सगळे सिंग?
खूप म्युझिक डायरेक्टर, खूप चांगले लिरिकिस्ट, खूप मोठमोठ्या लोकांसोबत काम केलं आणि एवढ्या कमी याच्यात त्या लोकांसोबत काम केलं, खूप छान वाटतं. खूप प्रेम मिळालं त्यांच्याकडूनही मला,
एखाद्या मोठ्या प्रोड्युसरसोबत काम केलंस तू, गाणी गायलेस, कसा त्यांचा एक्सपिरियन्स कसा वाटला?
खूप छान. आणि ते असं की त्यांनी ते असं गाणं असं ते रील्सलाच त्यांनी ते बघायचं आणि त्यांना असं त्यांनी एक फिटच केलं डोक्यात की माझ्याकडूनच घ्यायचं गाऊन, कारण की त्यांना तो खूप टच फील व्हायचा गळ्यातून.
हां. अरे बापरे.
आणि प्रत्येकांनी हेच सांगितलं मला की तुला पाहिलं आणि लगेच तुला बोलवून घेतलं.
अरे वा, कसं वाटलं त्यावेळेस ज्यावेळेस असं कोणतरी तुला कॉम्प्लिमेंट देतं की मी तुला गाणं गाताना पाहिलं आणि मी तुला लगेच बोलवून घेतलं, त्यावेळेस कसं?
<laughs> खूप खूप असं हे पण होतं थोडंसं भावना, हां, आणि खूप असं मायाळू पण वाटतं की हक्काने डायरेक्ट बोलवलं आपल्या घरच्या माणसाने, असं होतं.
इमोशनल. मी आत्ता रिसेंटली एक 4-5 दिवसापूर्वी सुनील अण्णा शेळकेंचं song पाहिलं, त्यात तुझा आवाज होता.
येस,
आणि अजून भरपूर महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहेत लोक, त्यांच्या पण तो सॉंग्सला आवाज दिलेत. तर कसं वाटलं सुनील अण्णांच्या महाराष्ट्रामध्ये आहेत ते आमदार आहेत, त्यांच्या गाण्याला व्हॉइस देणं त्यावेळेस कसं पाहत होतं त्याच्याकडे तो?
खूप खूप असं झालं की
तो किस्सा कसा झाला म्हणजे सांगशील का? तुला बोलवण्यात कसं आलं होतं?
त्यांचा वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसाला म्हणजे असं 2 का 3 दिवस आधी बाकी होते. आणि असं झालं की अनिकेत भाऊ घुले, हां, त्यांनी असं मला पाहिलं,
बर. हां
चलो इसको बोला ते गाणं गाणे को, हा सॅड ह्याच्या आवाजात नक्की हे बसणार आहे आणि हा एक करू शकतो.
हां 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 हां.
तर त्यांचा कॉल आला, त्यांनी बोलवून घेतलं. ह्या गाण्याचे संगीतकार SK ब्रदरच आहेत, हां, कुलदीप जाधव.
बर.
तर तिथे गेल्यानंतर ते शब्द ऐकले, ते शब्द ऐकतानाच माझ्या भावना जाग्या झाल्यात. आणि मग तिथून ते म्युझिक ऐकलं, तो ट्रॅक ऐकला आणि ते गाणं वन टेकमध्येच केलं, वन टेकमध्ये केलं गाणं.
वन टेकमध्ये गेलं. अरे बापरे, ग्रेट ग्रेट. जसं की आत्ता तू सॅडचा एक शब्द उच्चारला मध्येच, पण कुठलं तुला म्युझिक कुठलं आवडतं, गाणं ऐकायला कुठलं आवडतं ॲज अ गायक म्हणून मी तुला विचारतोय? असं शांत आवडतं एकदम, कुठलं गाणं गायला आवडतं किंवा गाणं ऐकायला आवडतं?
शांतही.
कोणते असे भरपूर आहेत, सॅड लव आहे, लव्ह स्टोरीवरती आहे, भरपूर आहेत. असं कुठलं आवडतं तुला त्यातलं एखादं?
आकाशी चंद्र चांदण्या.
अरे बापरे, मराठी ऐकवशील ते?
हां, नक्कीच.
ऐकायची इच्छा होते, ऐकव.
आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी काणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा झुला, डोळ्यात तूच साजणी सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरे न अर्थ जीवना, उजळे तुझ्या हसूने कणकण, अनचंद्र हे हातीचे काकन.
अरे ग्रेट बाबा, तुला बोलायला एवढं कमी आहे तुझ्या गायकीबद्दल खरंच. म्हणजे या महाराष्ट्रामधूनच नाही, तो पूर्ण भारतामध्ये तू नाव करशील एवढे आमच्याकडून तुला शुभेच्छा आहे.
Thank you.
मनातले बोले टीमकडून पण करशील तेवढं तू तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव मोठं करशीलच.
नक्कीच.
कसं ज्यावेळेस तू आईवडिलांना सांगितलंस की मला यांनी यांनी बोलवले किंवा मला यांच्यासोबत गायला संधी भेटली, आईवडिलांना घरी आल्यानंतर सांगितलं, त्यावेळेस आईवडिलांचे एक्सप्रेशन काय होते आणि कसं पाहिलं तुला आईवडिलांनी तुझ्याकडे?
ते लहानपणापासून असं एवढं पण असं त्यांच्याकडून वाव देत नव्हते ते,
हां, आई-वडिलांकडून.
त्यांच्याकडून देतच नव्हते. कारण की मी खूप त्यांना असं हे करायचो की माझं गाणं आलं आहे, एवढं हिटवर हिट होत आहेत गाणं, हां छान आहे, पण वाजणार बरं का.
एवढंच. हं.
आणि तू लहानपणापासूनच ते सांगायचं की तू खूप मोठा आहे, खूप मोठा, तुला खूप लोकं असं तुला लोकं वरती पोचवणार आहेत.
हं. हं. हं.
तर त्यांच्याकडून तेवढंच, पण असं वाव कुठे डोक्यात हवा बिवा जाईल ह्याच्या,
हां, असं शाबासकी नाही दिली मोठी. तू ग्रेट केलंस किंवा आनंद वाटला असं काय?
हां मोठे नाही, हां फक्त तुझ्यात आहे ते आणि तू खूप मोठा होणार आहे अजूनसुद्धा.
हं.
त्यांना होईल तेवढं कमीच आहे.
हं.
आणि ते म्हणतात की अजून तू होत राहा.
बरं.
त्यांना माहिती आहे की त्यांचाच मुलगा आहे, की आज जास्तच शाबासकी दिली किंवा वगैरे असं जास्त हे केलं की जास्त याच्यात जाईल हा, त्यामुळे ते तसं आहे.
हं. ऋतिक, मी तुझ्याशी एवढ्या गप्पा मारल्या, तुझं गाणी ऐकली, ही असं थांबू नाही वाटत मला गाणे ऐकायचं, तुझा असं तुझा आवाज कंटिन्यू ऐकावं असं वाटतंय. पण मला असं एक विचारायचं आहे की तू जे करतोयस हे भविष्यामध्ये कुठपर्यंत पाहतोस त्याला, आणि फ्युचरमध्ये काय करायचं तुला भविष्यामध्ये? ह्या गायकीला कुठं न्यायचं आहे किंवा कोणासोबत काम करायला आवडेल काय?
गायकी असं होतं, संगीत असं हे क्षेत्र आहे की तो एक समुद्र आहे, जेवढं पाणी आपण काढू तेवढं कमीच, आणि ते मरेपर्यंत नाही थांबू शकत.
हं. बरोबर. हं.
आणि कोणासोबत करायचं म्हणजे गुरुच माझे आदर्श शिंदेच.
हं, हं. आणि जसं की आदर्श शिंदे तुझे गुरु आहेत, त्यांचं एखादं इम्प्लिमेंट किंवा त्यांच्या गाण्याचा जो व्हॉईस आहे तो तुझ्यामधून दिसतोच. मला असं विचारायचं आहे की तुझे हे गायक जे आहे, हे गायकीचे क्षेत्र जे तू फॉलो करतोयस, ह्याला कमीत कमी तू जे गात होतास आत्ता जे तू सांगितलं, ह्याला किती वेळ लागला आणि ज्यावेळेस तो फेम झाला ह्याला किती कमी वेळात तुला एवढं अपॉर्च्युनिटी आलाच गायकीसाठी किंवा काय, हे किती हो दिवसाचं स्ट्रगल आहे तुझं पूर्ण गायकीचं?
खूप 15-16 वर्षाचं स्ट्रगल, म्हणजे जन्मताच ते एक 3-4 वर्षाचं होत तेव्हापासून गातोच, तेव्हापासून रिहर्सल खूप.
बरं. हं, हं, हं.
आणि झालं असं की लवकर म्हणजे कमी असं गायला हेच केलं, म्हणजे असं आत आत घुसलो तर ते लोकांना भरपूर हे केलं
हं, चालू सुरू केलं. हं.
होतं असं.
<laughs> ग्रेट. तर थोडासा इमोशनल पण होतोयस, गाणे पण गातोयस, ग्रेट आहेस. पण एवढं सगळं तुझ्या बाबतीत ऐकलं मी, तुझं एखादं आवडीचं गाणं किंवा तुला जे मनापासून आवडतं ते गाणं ते आमच्या प्रेक्षकांना ऐकवशील का आणि ते मला पण ऐकवशील? कुठलं होतं काय?
माझी मैना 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 माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे ओतीव बांधा रंग गव्हाळ्या खोर चंद्राची, उन्हाट गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडू पोतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भुवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खान, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण. हिच्या गुणांची चक्कर म्या गायली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
शब्द नाही राव खरंच. हे कुठून तुझ्यात आलं आणि कसं आलं हे वरच्यालाच माहिती.
Thank you.
आणि वरच्याने पण खूप चांगला माणूस बघून हे आतमध्ये सोडलेले त्याचं पूर्णपणे. ग्रेट ऋतिक, ग्रेट.
नक्कीच.
तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं आणि तू आमच्या मनातले बोल मराठी पॉडकास्टला भेट दिली. मनापासून स्वागत करतो तुझं भेट दिल्याबद्दल आणि आभार पण व्यक्त करतो. पण या मनातले बोलला भेट दिल्यानंतर ना आम्ही प्रमुख पाहुण्यांना असं खाली हात नाही पाठवत आहे. आम्ही त्यांच्या मनातलं जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. मनातले बोल, तर मी तुला काही शब्द देतो, तर तू त्या शब्दांना व्यक्त हो. तर तुला पहिला शब्द मी असं देतो, तुझ्या रिलेटेड आहे, तुझ्या जवळचा आहे, गायकी.
गायकी म्हणजे मगाशी सांगितलं एक समुद्रच आहे.
हां
आणि असं गायकीबद्दल असं गायलाच लागलो, असं सॅड लव हे असं लोकांना होतं की एक्सप्रेशन्स काय आहे याच्या गायकीतून, हे सच्चा हे दिलवाला आहे की प्रेमातच खूप पडलेला असेल हा खूप याच्यात, असं होतं.
हां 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 हां
लोक भरपूर असं बोलतात, पण गायकी माझं खूप मोठं प्रेम आहे, त्याबद्दल काय बोलू शकतो अजून.
बरोबर आहे. पण मी गायकी या शब्दाबद्दल तुला व्यक्त व्हायला लावलं, पण आई ह्या शब्द देतो मी तुला, पण आईबद्दल मला 4 ओळी म्हणजे गाणं ऐकून दाखव. तर मी तुला आई एक शब्द देतो, तर ते आमची एक व्यक्त करतो.
हे खूप मोठं प्रेम आहे आई.
हां हां, एक ऐकवशील का?
गोंधळीच्या पाळण्यात शेज माझी सजलेली, जगण्याची आस तुझ्या पदरात बांधलेली, सोबतीला हे जणू, सोबतीला हे जणू तुझ्या मायेची सावली, गाऊनी अंगाई आई परिकथा सांगना. आई अग आई रुसली सका बोलना. <laughs> अरे वा,
ग्रेट. शब्द नाही तो आहे. मी खरंच आभार व्यक्त करतो तो या माध्यमाला भेट दिली आणि मनातले बोलला पण आवर्जून वेळ काढून तर भेट दिलीस. पण मी जाता जाता तुला एक आमच्या प्रेक्षकांसाठी एक अभंग गायला लावतो, तो फक्त ऐकून जा आमच्या प्रेक्षकांसाठी.
नक्कीच.
हां, प्लीज रिक्वेस्ट आहे.
गांजुनिया भारी, गांजुनिया भारी, दुःख दारिद्र्याने पडतारी कामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
<laughs> धन्यवाद. तर मित्रांनो, हा hruthikgangavane हा podcast तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमचे जेवढे पण काही सजेशन असतील ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि सर्वप्रथम म्हणजे सर्वात महत्त्वाचं, ऋतिकचं गाणी आणि त्याचं बोलणं कसं आवडलं, कसं वाटलं हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ऋतिक, आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढं सांगेन की तुम्हाला भरपूर प्रेम मिळो आणि जसं लोकांनी आत्तापर्यंत वाव दिला असाच लाईफ टाईम हा वाव मिळत राहावा मला. खूप असंच प्रेम देत राहा आणि आमच्या मनातले बोल ह्या आमच्या चॅनलला ही खूप प्रेम द्या, असंच भरभरून प्रेम देत राहा.
अशाच काही पॉडकास्टसोबत आपण भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत.